तीन दिवसांच्या मुलाला चोरून नेणाऱ्या महिलेचा शोध सुरू संशयिताची माहिती जर कुणाला मिळाली तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिरडा यांनी केले आवाहन मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून तीन दिवसाचे नवजात बालकाला एका अज्ञात महिलेने ने पळवून नेण्याची घटना घडली आहे कविता समाधान आलदर राहणार डिस्कळ तालुका सांगोला जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली आहे तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिला मुलगा झाला आज प्रसूती विभागात अकरा वाजता एका अज्ञात महिलेने येऊन सोळा नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असं सांगून बाळाला घेऊन पसार झाली आहे बाळ परत घेऊन ती महिला आली नसल्यानं शासकीय रुग्णालय येथे बाळ चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे मिरज शासकीय रुग्णालय तसेच नवजात बालकाच्या नातेवाईकांनी तक्रार दिली असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सुनील गिड्डे यांनी शोधपथके रवाना केली आहेत महिला ही शासकीय परिसरातील सी सी दिसली आहे ती महिला रिक्षामध्ये बसून अंकली फाटा या ठिकाणी पुढे आलंय या प्रकरणी मिरज शासकीय रुग्णालय प्रशासनानं घटनेची गंभीर दखल घेऊन समिती गठीत केली असून संबंधित प्रकरणी कडक कारवाई करणार असल्याची माहिती डॉ हंकारे यांनी दिली आहे तसे संशयित महिलेची माहिती मिळताच पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन मिरज उपविभागी पोलीस अधिकारी प्रनिल गिल्टा यांनी केलंय नमस्कार मी प्रनिल गिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आज आमच्याकडे महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणाहून एक तीन दिवसांचं बाळ चोरीला घडल्याची घटना आमच्याकडे रिपोर्ट झालेली आहे आलेल्या रिपोर्टच्या अनुषंगाने आम्ही आ, सदर संशयित महिला शोध घेत आहोत त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या टीम फॉर्म केलेल्या आहेत ज्यामध्ये सी सी टी व्ही फुटेज असेल किंवा सायबर रिलेटेड इनपुट असेल किंवा प्रत्यक्षदर्शी ज्यांनी कोणी ह्या महिलेची मुवमेंट पाहिलेली असेल अशा प्रकारचं सगळं काही इनपुट आम्ही गोळा करून त्यावर योग्य ती कारवाई करत आहोत यामध्ये सर्व सामान्य सर्व नागरिकांना माझी विनंती आहे आव्हान आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही संशयित महिलेचं जर आपल्या आसपास वावरणं आपल्याला आढळलं तर आपण तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि पोलीस प्रशासनाला यामध्ये मदत करावी